मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ बघणार आहोत. पोर्टफोलिओ फक्त सहा शेअरचा आहे. नवीन गुंतवणूकदार आहेत आणि त्यांनी पोर्टफोलिओ चांगला बनवला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण कोणतेही पेनी शेअर त्यांनी घेतलेले आहेत नाही. म्हणजे एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये अशा शेअरमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली नाही. परंतु एक चूक झाली, त्यांनी ती मान्यही केलेली आहे की पळणारे शेअर त्यांनी खरेदी केलेले आहेत. चला त्यांचं काय म्हणणं आहे बघूया. वर नाव बघू शकता, जाधव सरांचा हा पोर्टफोलिओ आहे. विनोद जाधव सर, तुमच्यासारखा जीव तोडून सांगणारा माणूस मी आत्तापर्यंत यूट्यूबवर बघितला नाही. मी एक नवीन गुंतवणूकदार आहे. तुम्ही सांगितलेले मी मी एकही शेअर घेतला नाही, फक्त पळणाऱ्या शेअरच्या मागे लागलो आहे. म्हणजे पळणारे शेअर घेतलेत हे त्यांनी मान्य केलेलं आहे. पण पळणारे शेअर आपण कोणताही असेल, कितीही चांगला असेल, तर पळणारा शेअर कधीच खरेदी करायचा नाही, कारण आपणच आपले पैसे कमी करून घेत आहोत. तुम्ही सांगितलेले सर्व शेअर मी स्क्रीनर डॉट इनवर जाऊन पाहिले आहेत. सगळे शेअर थोडे थोडे मी घेणार आहे. एका फायनान्स वर्षामध्ये आपण इन्कम टॅक्स न भरता शेअर मार्केटमध्ये किती गुंतवणूक करू शकतो. तर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला कोणतंही बंधन नाही, आपण किती गुंतवणूक करू शकतो. फक्त मार्केटमधून जर प्रॉफिट काढायचा असेल तर सध्याचा जो नियम आहे तो दीड लाखापर्यंत आपण प्रॉफिट बुक करू शकतो. दीड लाखाच्या पुढं जर आपण प्रॉफिट बुक केलं तर आपल्याला टॅक्स भरावा लागेल. तर त्यांनी हे माहिती द्या म्हणून सांगितलं आहे. तर ही तुम्हाला मार्केटची, शेअर मार्केटचे टॅक्सबद्दलची माहिती मिळालीच असेल. आणि यांचा आता पोर्टफोलिओ काय आहे ते आपण बघू. इन्व्हेस्टमेंट बघू शकता, सहा शेअर घेतलेले आहेत, एक लाख पंच्याऐंशी हजार गुंतवलेले आहेत आणि दोन लाख तीन हजार रुपये झालेले आहेत. सतरा हजार चारशे एकाहत्तर रुपयाचं प्रॉफिट नऊ पॉईंट बेचाळीस टक्क्याचं झालेलं आपण बघू शकतो. पहिला शेअर आहे कल्याण ज्वेलर्स. चांगला शेअर आहे, एकोणऐंशी हजार रुपये गुंतवले त्यांनी याच्यामध्ये. ॲव्हरेज जर पाहिलं त्यांचं तर पाचशे चौवेचाळीस आहे, सतरा टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. चांगला शेअर आहे, तुम्ही दीर्घकाळामध्ये हा शेअर ठेवू शकता. टायटन पुन्हा एक दुसरा चांगला शेअर. तेच म्हणत होतो की नवीन गुंतवणूकदार असूनही चांगले शेअर खरेदी केलेले आहेत. ॲव्हरेज जर पाहिलं तर तेहतीसशे अठ्ठावीसचा आहे आणि सात पॉईंट एकोणऐंशी टक्क्याचं प्रॉफिट या शेअरमध्ये यांना झालेलं आहे. दोन्ही शेअर चांगले आहेत, दीर्घकाळासाठी दोन्ही शेअर तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर व्ही बी एल पुन्हा एक चांगला शेअर त्यांनी घेतलेला आहे, बावीस हजार गुंतवलेले आहेत. अजून यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. चौदा हज चौदाशे अडुसष्टचं ॲव्हरेज आहे त्यांचं, पंधरा शेअर घेतलेले आहेत आणि तीन पॉईंट चौसष्ट म्हणजे सध्याचीच गुंतवणूक आहे. आठशे रुपयाचं प्रॉफिट आहे, तीन पॉईंट चौसष्ट टक्क्याचं प्रॉफिट या शेअरमध्ये तुम्ही बघू शकता. हे तिन्ही शेअर त्यांचे चांगले होते. हा शेअरसुद्धा तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. त्याच्यानंतर बालू फोर्ज हा शेअर त्यांनी घेतलेला आहे, बावीस हजार रुपये गुंतवलेले आहेत. ॲव्हरेज जर पाहिलं तर सातशे सत्तेचाळीसचा आहे आणि फक्त तीन टक्क्याचा प्रॉफिट आहे, सातशे एक्केचाळीस. म्हणजे हा शेअर त्यांनी आत्ता खरेदी केलेला आहे. तर हा शेअरसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
पुढचं बघू सुझलॉन. हा शेअर जवळपास सात आठ रुपयापासून खूप वर आलेला आहे, जवळपास सत्तर रुपयाच्या आसपास आलेला आहे. यांनी मला दोन तीन दिवसापूर्वी पोर्टफोलिओ पाठवला होता, त्यामुळं हा ही शेअर प्राईस थोडीशी बदललेली असू शकते. सात हजार रुपये गुंतवलेले आहेत आणि एकशे एक शेअर त्यांनी घेतलेले आहे सुझलॉनचे. पाच टक्क्याचा प्रॉफिट आहे, म्हणजे सध्याच गुंतवणूक केलेली आहे. तीनशे नव्वद रुपयाचं प्रॉफिट आपण बघू शकतो. हा शेअर ठेवायचा की नाही हे तुम्हाला मी पुढं सांगणार आहे. त्याच्यानंतर आहे जी पी टी इन्फ्रा. शंभर शेअर घेतलेले आहेत त्यांनी, अठरा हजार रुपये गुंतवलेले आहेत. एकशे ब्याऐंशीचं ॲव्हरेज आहे आणि पाच पॉईंट सत्त्याण्णव जवळपास सहा टक्क्याचा लॉस बघू शकता. हजार रुपये अकराशे रुपयाच्या जवळपास यांचा लॉस आहे. तर हाही शेअर ठेवायचा की नाही हे आपण पुढं बघू. तर इथं जे शेअर मी तुम्हाला ठेवायचे की नाही ते सांगितलं आहे. त्याच्यामध्ये बालू फोर्ज आपण बघू शकतो, सातशे बहात्तरवर हा शेअर ट्रेड करत आहे. यांनी आताच खरेदी केलेली आहे आणि कधी खरेदी केलेली आहे तर इथं बघू शकता तुम्ही, शेअर त्यांनी आता सध्या इथं वरच्या लेवलला त्यांनी खरेदी केलेला आहे. म्हणून कधीही शेअर वरच्या लेवलला खरेदी करायचा नाही. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, थोडंसं मोठं करून दाखवतो तुम्हाला. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी शेअर होता छप्पन रुपये पाच पैशाला, म्हणजे छप्पन रुपयाला हा शेअर होता पंचवीस नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार बावीसला. म्हणजे अजून दोन महिन्यांना हा शेअर दोन वर्ष होतील. तर आता शेअरची किंमत झाली छप्पन रुपयावरून तुम्ही इथं बघू शकता सातशे बहात्तर रुपये, जवळपास चौदा पंधरा पट शेअर हा पळालेला आहे. आणि एवढा शेअर पळाल्यानंतर वरच्या लेवलला खरेदी करणं हे थोडं रिस्क आहे, आपण आपलाच पैसा नुकसानीमध्ये टाकत आहोत. तर इथं जर आपण पाहिलं तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून शेअर पंधरा पट झाल्या, जवळपास चौदा पंधरा पट झालेला असेल. तर हा शेअर पंधरा पट का झाला? मी वारंवार तेच सांगत असतो की शेअर पंधरा पट झाला तर असे पंधरा पट होणारे शेअर जर आपण इथंच खरेदी केले तर आपला पैसा पंधरा पट होईल. समजा आपण पंचवीस तीस हजार रुपये लावले, तीस हजार लावले आणि पंधरा पट पैसा झाला तर जवळपास आपले साडेचार लाख रुपये त्या शेअरमध्ये होतात. तीस हजार जरी लावले आणि पन्नास हजार लावले असेल तर साडेसात लाख रुपये आपले त्या शेअरमध्ये होतात. तर असा शेअर जेव्हा साडेसात लाख झाला असेल, पंधरा पट झाला असेल, एक टक्का चालला तरी आपला पंधरा पट वाढतो, पंधरा टक्के वाढतो. तर असा शेअर आपण खरेदी करायला पाहिजे जो की इथं खालीच्या लेवलला मिळत आहे. तर ही लेवल कशी शोधायची हे मी तुम्हाला वारंवार सांगत असतो. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला छप्पन रुपये असलेला शेअर, तर इथं तुम्ही बघू शकता पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस वर तारीख आहे, इथं बघा तारीख आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस. आणि लेवल कशी होती, ई पी एस कंपनीचे वाढत होते, इथं बघू शकता ई पी एस वाढत होते, कंपनी मिडियन पीच्या खाली, मिडियन पी हा आहे, मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. आणि अशा वेळेस शेअर खरेदी करायला पाहिजे. मग शेअर कोणताही असो, आपल्याला जो शेअर पैसे बनवून देणार आहे तो शेअर आपला, बाकी वरच्या लेवलला खरेदी करायचा बालू फोर्जच घ्यायला पाहिजे असं काय.
दुसरा कोणताही शेअर जर पैसे बनवाय बनवत असेल तर तो शेअर खरेदी करायला पाहिजे. तर असे शेअर आपण चर्चा करत असतो की जे की मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत. तर हा शेअर त्यावेळेस जर घेतला असता तर पंधरा पट पैसे जवळपास झाले असते, पण त्यावेळेस आपण तो खरेदी केलेला नाही, म्हणून आपण आपली ती संधी हुकलेली आहे. आणि इथं बघू शकता मग इथं काय झालेलं आहे, बालू फोर्जचं इथं जर पाहिलं तर ट्रिपल डिजिट प्रॉफिट आहे चालू वर्षामध्ये आणि तीन वर्षामध्येही. पण शेअर जर पाहिला तर दोनशे त्रेपन्न टक्के चालला आहे, म्हणजे ह्या वर्षी शेअर हा जास्त चाललेला आहे. तर रिस्क काय आहे की इथून शेअर थोडासा करेक्ट होऊ शकतो किंवा काही दिवस चालणार नाही. आणि जर त्याला वर चालायचं असेल तर त्याला प्रॉफिट द्यावं लागेल. त्याला प्रॉफिट जर त्यांनी थोडंसंही कमी केलं तर शेअर झपाट्यानं खाली येऊ शकतो. ही रिस्क आहे. शेअर चांगला आहे, इथून प्रॉफिट त्यांनी दिलं तर शेअर वरच जाणार आहे, पण जर तो प्रॉफिट त्यानं थोडंही कमी केलं तर रिस्क होऊ शकते. इथंही जर बघितलं आपण तर नेट प्रॉफिट आठ करोड आहे, तीस, एकोणचाळीस, चौऱ्याण्णव, एकशे अकरा. ह्याच पद्धतीनं जर वाढत राहिलं तर शेअर अजून वर जाईल, पण प्रॉफिट थोडंही कमी झालं तर वरच्या लेवलला खरेदी केला असल्यामुळं शेअर आपल्याला रिस्की झालेला आहे, इथून तो खाली पडू शकतो जर प्रॉफिट त्या मार्केटच्या अपेक्षेप्रमाणे जर आलं नाही तर. बाकी काही नाही, शेअर तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. पुढचा शेअर आहे त्यांचा जी पी टी इन्फ्रा, एकशे सहासष्टवर हा ट्रेड करत आहे. हा शेअरसुद्धा त्यांनी वर खरेदी केलेला आहे. इथं बघू शकता, इथं वरच्या लेवलला त्यांनी खरेदी केले केलेला आहे. इथं सत्तावीस मार्च दोन हजार वीस म्हणजे कोविड नंतर तीन रुपये सदुसष्ट पैशाला असलेला शेअर जवळपास पन्नास पट झालेला आहे. इथून इथपर्यंत पन्नास पट शेअर झाला आहे मागच्या जवळपास चार साडेचार वर्षामध्ये. इथं बघू शकता एकशे सहासष्टवर गेलेला आहे तो. आणि तिथं कोविडनंतर किती किंमत होती, एकशे सहासष्ट रुपये झाला आहे. इथं बघू शकता तीन रुपये सदुसष्ट पैशाला होता मार्चमध्ये वीसमध्ये कोविडला. तर त्यावेळेस काय परिस्थिती होती तर इथं बघा, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतो मार्च वीस परिस्थिती काय होती. इथं ई पी एस वाढत होते कंपनीचे, इथं ई पी एस वाढलेत आणि इथं कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती मार्च वीसला. मिडियन पीच्या खाली ट्रेड करत असणारी कंपनी आता कंपनीनं जवळपास पन्नास पटपेक्षा जास्त पैसा बनवलेला आहे. तर इथं खरेदी करायला पाहिजे. मिडियन पीच्या खाली कंपनी भेटत असेल तर ती खरेदी करायला पाहिजे, पण यांनी आत्ता खरेदी केलेली आहे पन्नास पट पैसा झाल्यानंतर. तर मग काय झालं, रिस्क वाढलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही रिस्क वाढली, इथं तीनशे दहा पट चाललेला आहे शेअर, दहा टक्के तीनशे दहा टक्के शेअर चालला आहे, पण प्रॉफिट तेवढं वाढलेलं नाही, म्हणजे आपली रिस्क वाढली. मला ते सांगायचं आहे की आपण स्वतः आपले पैसे धोक्यात का घालत आहोत. जे अंडर व्हॅल्यूड आहेत ते शेअर जर खरेदी केले तर आपला पैसा बनू शकतो. पुढचा शेअर त्यांचा सुझलॉन, हा सुझलॉनसुद्धा बराच चाललेला आहे. इथं बघू शकता चौऱ्याहत्तर रुपयावर हा शेअर ट्रेड करत आहे सुझलॉन एनर्जी, कारण बरेच लोक सुझलॉनच्या मागं होते, सात रुपये आठ रुपयाला होता त्यावेळेसही होते. इथं बघू शकता सुझलॉन होता मार्च चोवीस मार्च तेवीसला, म्हणजे मागच्या वर्षी जवळपास दीड वर्षापूर्वी सात रुपये पंचावन्न पैसे, साडेसात रुपयाला असलेला हा शेअर इथं ट्रेड करत होता. त्यावेळेस साडेसात रुपयाला असलेला शेअर पंच्याहत्तर रुपये झालेला आहे. इथं वर बघू शकता चौऱ्याहत्तर रुपये हा शेअर आहे, म्हणजे दहापट पैसा ह्या शेअरनं केलेला आहे. मग मार्च तेवीसला ह्या शेअरची कंडिशन इथं तुम्ही बघू शकता काय आहे. मार्च तेवीस इथं वर तारीख आहे, तुम्ही इथं बघू शकता मार्च तेवीस. तोपर्यंत हा शेअर लॉसमध्ये होता. त्याच्या आधी कंपनी कंटिन्यू लॉस क-, करत होती आणि जो सतत वाढणारा लॉस होता तो कमी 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 होती, इथं कमी झाला आणि इथून कंपनी प्रॉफिटमध्ये आलेली, जी की जूनमध्ये आहे. जूनमध्ये इथं तुम्ही तारीख बघू शकता जून, आणि आपण ते पाहिलं होतं मार्चमध्ये. मार्चमध्ये तीन रुपयाला, अं, साडेसात रुपयाला ते शेअर होता आणि जूनमध्ये ती प्रॉफिटमध्ये आली. पण शेअर जो आहे तो मीडियन पी जर पाहिला तर त्या, त्यावेळेसही जूनमध्ये मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होता, तिथून आता तो दहापट झालेला आहे. म्हणजे जूनमध्ये प्रॉफिटमध्ये कंपनी येणार आहे आधीच कोणाला तरी समजलं आणि तिथून शेअर पळायला सुरुवात झालेला होता. तर हा शेअर पण दहापट झालेला आहे. आणि ह्या शेअरचं इथं जर आपण पाहिलं तर इथे एक गोष्ट लक्षात येते, ह्याचे प्रॉफिट कसे वाढलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता तुम्ही, इथं कंपनी लॉस, हे लॉस लॉस प्रॉफिट प्रॉफिट, पुन्हा लॉस लॉस लॉस, इथं प्रॉफिट, पुन्हा इथं लॉस. तर इथं प्रॉफिट झालं आहे दोन हजार आठशे सत्त्याऐंशी करोडचं. त्याच्यानंतर सहाशे साठ पुन्हा कमी झालं, आठशे बासष्ट थोडं वाढलेलं आहे. तर कंपनी मायनस प्लस मायनस प्लसमध्ये चालत राहते. तर दोन हजार आठशे सत्त्याऐंशी करोड एकदम प्रॉफिट कसं वाढलं, तर इथं बघू शकता अदर इन्कम दोन हजार सातशे एकोणचाळीस. हे अदर इन्कम जास्त आल्यामुळं इथं प्रॉफिट आपल्याला जास्त दिसतंय. तेच अदर इन्कम इथं पण आपल्याला पाहायला मिळेल. अं, हे दोन हजार कुठे दोन हजार पाचशे त्रेसष्ट इथं पण अदर इन्कम आहे. तर हे अदर इन्कम ह्या मार्चमध्ये आलेलं, इथं मार्च आहे, इथं पण एक मार्च आहे आणि इथं मधला जो मार्च आहे त्यावेळेस ते अदर इन्कम आलेलं नाही. तर मार्चमध्ये अदर इन्कम येतं आहे त्यांचं, ते कुठून येतं आहे त्या कंपनीलाच माहीत. परंतु इथं अदर इन्कम आल्यामुळं प्रॉफिट वाढलं आणि तिथून शेअर पळालेला आहे. पण हे अदर इन्कम जर नंतर नाही आलं तर रिस्क आहे, शेअर पडू शकतो. आणि इथंही जर पाहिलं तर दोनशे एकोणीस क टक्क्याचा प्रॉफिट ग्रोथ आहे आणि दोनशे सो सोळा टक्के इथं तो चाललेला आहे. तर इथं चालू वर्षामध्ये प्रॉब्लेम जरी नसेल तरी तीन वर्षामध्ये पंचेचाळीस टक्के आहे, पण इथं एकशे छत्तीस टक्के चालला आहे. पाच वर्षात वीस टक्के आहे, पण इथं एक्क्याण्णव टक्के चालला आहे. म्हणजे ओव्हर व्हॅल्यूड शेअर झालेला आहे, कधीही पडू शकतो. अशा शेअरमध्ये पैसा लावला तर आपलाच पैसा हा जाऊ शकतो. बाकी काही नाही, तुम्ही ही शेअर ठेवू शकता. जर करेक्ट झाले तर पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण इथून पुढं कंपनी लॉसमध्ये गेली तर आपलं नुकसान होऊ शकतंय.
आता त्याच्यामधलीच तुम्हाला एक दुसरी कंपनी दाखवतो, वरुण बेवरेज म्हणजे V B L. V B L company पळालेली आहे, सगळ्याला माहिती आहे. व्ही बी एलनं भरपूर पैसा बनवून दिला आहे, परंतु तरीही आत्तापर्यंतच्या तुमच्या तिन्ही कंपन्या ज्या पाहिल्या त्याच्यामधले आकडे आणि ह्याच्यामधले आकडे तुम्ही बघू शकता. ट्रिपल डिजिट इथं कोणतीच कोणतंच तुम्हाला पाहायला मिळत नाही. तिकडं ट्रिपल डिजिट तीनशेच्या वर दोनशेच्या वर पळालेले आहेत, इथं ट्रिपल डिजिट पळालेली नाही अजून, तरीही कंपनी एवढी चालूनसुद्धा, कारण या कंपनीची प्रॉफिट ग्रोथसुद्धा पाहिली तर सत्य सत्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास एवढी प्रॉफिट ग्रोथ आहे. चालू वर्षामध्ये एकोणतीस टक्के आहे तर साठ टक्के चालला आहे, परंतु अजून हा शेअर प्रॉफिट जर यांनी जास्त दिलं तर हे साठ टक्केसुद्धा कमी होतील. तर एवढा हा रिस्की झालेला नाही, एवढा चालूनसुद्धा ट्रिपल डिजिटमध्ये तो अजून आलेला नाही, तर म्हणजे अजून शेअर तेवढा रिस्की झाला नाही. तर हा शेअर परवडतो, पण ते शेअर थोडे रिस्की झालेले आहेत. बाकी काय नाही, तुम्ही चांगले शेअर घेतलेले आहेत, नाराज व्हायचं कोणतंही काम नाही. आणि जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही चांगल्या शेअरमध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता, जे की आपल्या चॅनलवर आपण चर्चा करत असतो. अंडर व्हॅल्यूड शेअर खरेदी करा, म्हणजे पैसा हा जास्त बनेल. पैसा जास्त बनावा म्हणूनच मी चॅनल चालू केलं आहे की लोकांना कळालं पाहिजे की कोणते शेअर आणि कधी खरेदी करायला पाहिजे. पळणाऱ्या शेअरच्या नादी लागून आपण आपलंच नुकसान करत असतो, तर असे शेअर खरेदी नाही करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला हा पोर्टफोलिओ कसा वाटला? सुरुवात आहे, चांगली आहे, नाराज व्हायचं कोणतंही काम नाही, परंतु पळणारे शेअर तुम्ही खरेदी नाही करायला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. बाकी सगळा चांगला पोर्टफोलिओ आहे. तुम्हाला तुम्ही जो प्रवास मार्केटचा जो चालू केला आहे त्या प्रवासाला शुभेच्छा. तुम्हाला चांगलं प्रॉफिट, चांगला पैसा बाजार मिळवून देऊ अशा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. मित्रांनो, हा पोर्टफोलिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, काही बदल असतील तर तुम्ही सुचवू शकता की ज्यांना ते मार्गदर्शनपर होईल. व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.